हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता आपल्या आजच्या अजून एका छान अशा व्लॉगमध्ये सगळ्यांचं welcome करते. आणि आजचा व्लॉग संध्याकाळच्या वेळी चालू केला आहे, कारण आमच्या दोघांचे पण आवाज गेलेले आहेत. आज जरा बऱ्यापैकी आवाज आलेला आहे, म्हणून मग म्हटलं आता आपण व्लॉग शूट करू शकतो, आहे की नाही हो?
बरोबर आहे. तरी अजून आवाज नाही.
यांचा थोडासा कमी, अजून इतका फरक नाही पडला, मला थोडासा फरक जास्त पडला आहे. आणि आमच्या गावाकडे आम्ही फोन केला तेव्हा त्यांना कळलं की या दोघांचा आवाज बसलेला आहे. मग पप्पा म्हणत होते की या दोघांनीच काहीतरी बाहेर जाऊन खाल्लं असेल म्हणून या दोघांचाच आवाज बसलेला आहे. <laughs> त्यांना वाटतं आम्ही अजून पण लहानच आहे, गपचूप गपचूप बाहेर जाऊन काय माय खाऊन येतो आणि म्हणून आजारी पडतो, अशी गोष्ट आहे. आणि असं काही नव्हतं, पण वातावरण खराब झालेले म्हणून आवाज बसला. आणि छोले भटुरेचा व्हिडिओ टाकला होता, छोले भटुरे बनवले होते. त्यांना असं वाटलं की, दिदींना असं वाटलं की भटुरेमुळेच ह्यांचा आवाज बसलेला आहे, पण भटुरे बिटुरेचं काहीच कनेक्शन नव्हतं. भटुरे खायच्या आधीपासूनच आपला आवाज बसलेला आहे का नाही?
हां, तब्येत ठीक नव्हती.
हां, भटुरे खायच्या आधीपासूनच आमचा जरा तब्येत खराब होती आणि भटुरे त्यातली त्यात नाही बनवायला पाहिजे होते, पण बनवले. चला मग थोडी छोटी मोठी शॉपिंग करायची, कुकरची रिंग, तुळशीची माळा आणि अजून 2-3 कुंड्या घ्यायच्यात दारात, त्याच्यासाठी जातोय बाहेर. तर कुंड्या मी घेणारे मार्बलमध्येच घेणारे, सिरॅमिकच्या ना. चला, खूप दिवसांपासून कुंड्या घ्यायच्या होत्या. माती खूप दिवस झाला आणून ठेवलेली, मला वाटते 1-2 महिने झालं माती आणली होती आम्ही जाऊन. आणि कुंड्या आज आणू उद्या आणू म्हणून काही मेळच होत नव्हता. आणि एकाला दुसरं राहिलं का कसं बरं पडतं जरा आणायला पण आणि चॉईस करायला पण. मग आज जरा स्वयंपाक लवकर केला होता, यांनाही घरी होते, सुट्टी होती, तर म्हटलं चला मग जाऊन आपण घेऊन येऊया कुंड्या. आणि इथं बघा ना, हे इडलीचं बॅटर घेतले मी, इडलीचं नाही ढोकळ्याचं बॅटर घेतलं मी रेडीमेडच. आणि कधी कधी अचानक असं काही टिफिनला वगैरे काही नसतं घरात किंवा काही तयारी नसते तेव्हा बरं पडतं हे, म्हणून मग घेतलं. बघा सायंकाळच्या वेळी बाहेर निघायचं म्हटलं का असा प्रॉब्लेम होतो, ट्रॅफिकच ट्रॅफिक. आणि आमचं मेन काम होतं तिकडे येऊन पोचलो आम्ही. तर इथं बघू शकता या सिरामिकच्या कुंड्या मला येता जाता एवढं हे करून घ्यायच्या ना, अट्रॅक्ट करून घ्यायच्या की येता जाता माझं इकडंच लक्ष जायचं. आणि मेन म्हणजे कुंड्या कुठल्या टाईपच्या घ्यावा हे समजत नाही. सिरामिक घ्यावं, मातीच्या कुंड्या नेहमी चांगल्या असतात प्लांटसाठी, थंड राहतात त्या, पण मातीच्या कुंड्या टिकत नाहीत. आता काय पहिल्यासारखी क्वालिटी नसते तेवढी कुंड्यांची वगैरे, म्हणून मग. आणि माझा अनुभव आहे, मी खूप वेळा कुंड्या मातीच्या पण घेऊन बघितल्या, प्लास्टिकच्या पण घेऊन बघितल्या आणि सिमेंटच्या कुंड्यांमध्ये सुद्धा सिमेंट तेवढं पुरेसं वापरत नाही, त्याच्यामुळे त्यासुद्धा सिमेंटेड कुंड्यासुद्धा काही टिकत नाहीत. माझ्याकडे आहेत त्या सिमेंटेड कुंड्या, मी व्लॉगच्या शेवटी प्लास्टिक आणि सिमेंटच्या कुंड्यासुद्धा दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमकं की कुंड्या खरंच कुठल्या चांगल्या दिसायलाही आणि टिकायलाही मेन तर. आणि टिकायची गोष्ट म्हणाल तर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, कुंडी तुटली तर त्यात काय नाही एवढं, 2 वर्ष बी चालली तरी, पण ते प्लांट लावलेला आपण चांगलं ग्रो व्हायला एखादं वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष जातं. चांगलं प्लांट ग्रो झालं, मोठं झालं, व्यवस्थित छान दिसायला लागलं की कुंडी फुटून जाते. म्हणून खूप जीव जळतो, असा तुटतो एकदम जीव.
म्हणून मग मी ठरवलं की नाही बाबा, माझ्या सिरामिकच्या कुंड्या छान राहिलेल्या आहेत, आता 2-3 वर्ष होऊन गेले तरी एकदम मस्त आहे जशाच्या तशा. इंडोरमध्ये दिसायलाही छान दिसतात, बाल्कनीमध्ये वगैरे पोर्चमध्ये ठेवल्या तर खूप सुंदर दिसतात दिसायला आणि टिकायलाही एकदम खतरनाक, त्या जशाच्या तशा राहतात. त्याच्यामुळं मला तर त्याच आवडल्या, म्हणून मग मी म्हटलं आता इथून पुढे याच घेऊया. प्लास्टिकच्या कुंड्यांमध्ये देखील तसंच होतं, बाजूबाजूचं प्लास्टिक तुटून जातं आणि मग पाणी सांडून जातं खाली, ते सडून जातं, कुजून जातं प्लास्टिक. बाजूलाच असलेल्या या मातीच्या भांड्याने परत मला तिकडे ओढून घेतलं. आणि खरं सांगू का, हा तवा ना मी खूप दिवसापासून बघत होती. म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये राजस्थानी बायका आहेत, 2-3 फॅमिली आहेत, त्यांच्या घरी ना बाजरीच्या भाकरी या मातीच्या तव्यातच बनवली जाते. म्हणून माझं लक्षातच होतं की हा तवा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून मग आज दिसला समोर तर घेतला. आणि दही लावण्यासाठी हे मातीचं भांडंसुद्धा घेतलेलं आहे मी, कारण आता उन्हाळ्यात रोज दही ताक बनवावं लागणार, तर म्हटलं समोर आलेच आहे तर घेऊनच टाकते, म्हणून हे 2 मातीची भांडी देखील घेऊन घेतली. नंतर तिथं काय आम्हाला तेवढ्या कुंड्या आवडल्या नाही, म्हणून दुसऱ्या दुकानात जाऊन पोहोचलो आम्ही. तिथं फार सुंदर होते आणि माठसुद्धा एवढे भारी होते ना, खूप छान होते. साईजसुद्धा भारी भेटतात. सिरामिकमध्ये आपल्याला बरंचसं ऑप्शन भेटतं, म्हणजे कलर, डिझाईन, साईज सगळं काही खूप भारी भारी एकदम छान दिसतं आणि सुंदर दिसतं. म्हणून मग मी सिरामिक थोडं महाग जरी पडलं तरी तेवढा काही किंमतमध्ये पण फरक पडत नाही म्हणा, म्हणून मग सिरामिकच घ्यायचं ठरवलं. आणि प्लास्टिकच्या कुंड्या मी खूप महागाच्या घेतल्या होत्या डीमार्टमधून, त्या पण काही तेवढ्या टिकल्या नाही, सिमेंटेड तर टिकतच नाही आणि मातीच्या कुंड्या देखील पहिल्यासारख्या भेटत नाही. म्हणून मग आम्ही इथून या कुंड्या काढल्या बाजूला. आणि बघू शकता इंडोरमध्ये छोट्या छोट्या कुंड्या पण किती छान आहेत, खूप सुंदर सुंदर कलर आणि साईजमध्ये आहे. तिथं सिरामिकमध्ये भरपूर ऑप्शन भेटतं. खरंच तुम्ही पण कधी कुंड्या लावायच्या राहिल्या तर सिरामिकच्याच घ्या, दिसायलाही खूप छान दिसतात आणि मेन म्हणजे टिकतात, फक्त दिसणंच महत्त्वाचं नाही. तर मग खूप विचार करून मी फायनली हे 2 कलर आणि या 2 साईज काढल्या, कारण पहिल्या माझ्या अगोदरच्या थोड्या वेगळ्या आहेत. म्हटलं सगळं एकसारखं पण नको करायला, थोडंसं साईज आणि त्याचं शेप जो आहे ना तो वेगळा घेऊया. एक प्लांट घेतला, आता दुसरा प्लांट इथं अजून मला मी चूज केला नाही. विचार करून प्लांट पण घ्यावे लागतात, टिकतात नाही टिकतात, कारण आम्ही बरेचसे प्लांट घेतले होते ना, काही काही जळून जातात, काही काही एक एक काडी कमी होते आणि परत सगळे संपून जातात ते. म्हणून मग खूप विचार करून हा प्लांट घेतलेला आहे. आणि माठ बघा ना, खरंच घरी माठ आहे तरी पण इथून माठ घ्यायची इच्छा होते मला. बघूया घरचा जर चांगला निघाला तर तोच वापरेल, नाही घेणार मी दुसरा नवीन.
एकच झाड असतं ते नंतर जळून जाते. ती कसं आपलं जळून गेलं होतं.
हां.
ह्याच्यामध्ये एकच प्लांट आहे, एक बघा असं भरून पाहिजेत.
हां.
हे एक जळालं की जळालं, मग असं म्हणजे बाजूला बाजूला फुटून येणार पाहिजे असं.
हां, हां, हां. हे नारळ असले.
ती नारळ नेल ते आपण एकदा काय झालं, एक तरी राहिला का शिल्लक? एक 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 काडी जळून जाते सगळी.
आवड आहे तशी म्हणून मी लावत राहते प्लांट अधूनमधून, म्हणून कसं अनुभव खूप काही शिकून जातात म्हणतात ना, ते अगदी बरोबर आहे. आणि त्याच्यामुळं मला माहिती झालं आता कुठले प्लांट येतात कुठले नाही. यांनी मातीसुद्धा भरून दिली आम्हाला.
आता ह्या आणलेल्या कुंड्या इथं ठेवल्यात तात्पुरत्या, त्या मला लावायच्या, त्या उद्या लावून घेईल मी. तर तुम्हाला दाखवते मी माझ्या आधीच्या कुंड्या, प्लास्टिकच्या आणि सिमेंटच्या कुंड्या. तर बघू शकता तुम्ही इथं ही जी मधली कुंडी आहे ना प्लास्टिकची, मनी प्लांट लावला होता, एवढा छान मनी प्लांट आला होता, पूर्ण वरती पोर्चमध्ये पसरला होता आणि ही कुंडीच तुटून गेली बघा. पाणी पण खूप जास्त खालून गळते, खालून पण जास्त तुटलेली आहे ही. असा प्रॉब्लेम होतो प्लास्टिकच्या कुंड्यांमध्ये. क्वालिटी चांगलीच आणली होती मी, हिला डीमार्टमधून घेतलेली होती, असं पण नाही की हलकी क्वालिटी होते वगैरे, तरी पण कुंडी म्हणजे प्लास्टिकची गॅरंटी संपली, त्याचा आयुष्य संपलं की ते तुटूनच जातं म्हणा. म्हणून मग मी नंतर दुसरी ही कुंडी आणली आणि हे याच्यामध्ये मनी प्लांट लावून घेतला. तर आता हा वाढेल हळूहळू, बघू कसा होतो काय होतो. तर इथं या पोरच्या कोपऱ्यात मला थोडंसं प्लांट लावायचेत म्हणून मी ह्या कुंड्या वाढवलेल्या आहेत. आणि बघू शकता इथं तुम्ही, ही मातीची कुंडी आहे पहिलीवाली, त्यातमध्ये आजच मी हा प्लांट लावलेला आहे. खालची कुंडी जी आहे ना सिमेंटची, ती कुंडी पूर्ण तुटून गेली, त्याच्यामुळे तो प्लांट काढून यात लावला आहे. ही बघा, ही सिमेंटेड कुंड्यांची अशी अवस्था होते. हे सुद्धा बघा प्लांट किती भरभरून मस्त आलेला आहे आणि कुंडी तुटून गेली. असं होतं म्हणून सिमेंटेड कुंडी घेऊ नये असं माझं म्हणणं आहे. सिमेंटेड आणि प्लास्टिकची पण घेऊ नये आणि मातीची पण काही जास्त दिवस टिकत नाही, त्याला शेवाळा येतो म्हणून घेऊ नये. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजच्या व्लॉगला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्लॉग आवडला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कुंड्यांबद्दल तुमचं काय मत आहे हेही मला सांगा. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.